गाडीची व्हीआयपी नंबर प्लेट आहे. रेनॉल्ट कंपनीची स्काला गाडी आहे, दोन लाख चाळीस हजार रुपये फक्त. एकदम नॉन ऍक्सिडेंटल गाडी भावनो. सोन्याहून पिवळी गाडी यारिस गाडी आपली. हिची किंमत आहे सहा लाख अकरा हजार रुपये. टीव्ही दोन हजार सोळा डिझेल मध्ये अवेलेबल आहे. आपल्या शोरूम मध्ये टू व्हीलर्स पण अवेलेबल आहेत. नमस्कार मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे आपलं शोरूम raj enterprises मध्ये, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायथ्याशी, बदल शनी शिंगणापूर जवळ, सगळ्यात भारी गाव आपल्या newasa मध्ये. तर मी आपल्या मित्रांनी केलं आपल्यासाठी घेऊन आलो एकदम भन्नाट stock. आपल्या सगळ्यांच्या आवडती व रील स्टार लोकांची सगळ्यात फेवरेट गाडी सिल्वर कलर मध्ये SWIFT आहे आपल्याकडे. दोन हजार अठराचा मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. पाच लाख पस्तीस हजार रुपये आपण किंमत डिकोट केली तर नव्वद टक्के आपण गाडीवर लोन करून टाकू. चला, आपण दुसरी गाडी बघूया. तर आपल्याकडे यारिस आहे पेट्रोल मध्ये, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. ओनर फर्स्ट आहे गाडीचा. सहा लाख अकरा हजार रुपये गाडीची किंमत आहे. तर गाडीवर नव्वद टक्के लोन म्हणजे पाच लाख रुपये लोन करून टाकू. तर चला, आपण wagonr गाडी बघू. माझी फेवरेट गाडी wagonr, फॅमिली car आहे. तर गाडी सीएनजी, दोन हजार बाराची गाडी आहे. ओनर थर्ड आहे गाडीचा. दोन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीची फायनल किंमत आहे. दोन लाख रुपयेपर्यंत लोन इथं या, आपल्या भरोश्यावर लोन करून टाकू. रेड एकदम सेक्सी आणि हॉट कलर मध्ये आपल्याकडे गाडी आहे. सेलेरिओ पेट्रोल, दोन हजार पंधराची गाडी आहे. ओनर थर्ड आहे गाडीचा. गाडीची फायनल किंमत तीन लाख पंचावन्न हजार रुपये. तर गाडीवर आपण लोन दोन लाख पंचवीस हजार रुपये लोन अप्रूव्ह करून देऊ. नक्की तुम्ही raj शोरूमला व्हिजिट करा. स्क्रीनवरच्या नंबरला फोन करा, चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी. आपल्याकडे kwid आहे ऑटोमध्ये, पेट्रोल गाडी, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. ओनर सेकंड आहे गाडीचा. गाडीची किंमत तीन लाख पंधरा हजार रुपये. नव्वद टक्के आपण गाडीवर लोन करून टाकू. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीवर लोन होऊ शकतं. नक्की या सगळ्या आपल्या हक्काचे माणसं raj शोरूम मध्ये. तसंच आपल्याकडे i twenty petrol मध्ये दोन हजार अठराची गाडी आहे. ओनर सेकंड आहे गाडीचा. गाडीची फायनल किंमत पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये. तसंच पाच लाख रुपयाचं लोन करून टाकू नव्वद टक्के. सगळे आपल्या हक्काचे माणसं. स्क्रीनवरच्या नंबरला लवकर लवकर फोन करा. stock कधी पण संपू शकतो. तसंच आपल्याकडे ग्रँड I ten petrol, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फायनल गाडीची तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. पण आपल्या व्हिडिओ थ्रू तुम्ही या ना, तुम्ही आले तर गाडीवर तीन लाख रुपये लोन आपण अप्रूव्ह करून देऊ. अजून बसल्यावर कमी जास्त रेट पण होऊन जातील. raj शोरूमला आपले सगळे हक्काचे माणसं आहे. तसंच आपल्याकडे ग्रँड I ten petrol आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. ओनर सेकंड आहे गाडीचा. फायनल तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये होऊन जातील. तसंच गाडीवर नव्वद टक्के लोन म्हणजे तीन लाख रुपयेपर्यंत आपण लोन करून टाकू. चला, दुसरी गाडी आपण बघूया. तशीच तर आपली दुसरी गाडी म्हणजे इर्टिगा गाडी, दोन हजार अठराची डिझेल मॉडेल गाडी. धंद्यासाठी एकदम भारी गाडी आहे. तशीच फॅमिली गाडी आहे. कार्यक्रमाला जा, लग्नात जा, तुमची छाप म्हणजे छापच पडणार. ओनर सेकंड आहे गाडीचा. तर गाडीची किंमत सात लाख नव्वद हजार रुपये. गाडीवर नव्वद टक्के आपण लोन करून टाकू. सात लाख रुपये मध्ये तुम्ही गाडी आणि घेऊन जा. तसंच तर आपल्याकडे एकदम मस्त अशी टेरेनो गाडी, सीएनजी पेट्रोल, दोन हजार चौदाची गाडी आहे. ओनर सेकंड आहे गाडीचा. चार लाख अकरा हजार रुपये गाडीची किंमत आहे. गाडीवर आपण तीन लाख पन्नास हजार रुपयाचं लोन करून टाकू. कुठं पण जा, गाडीची छाप म्हणजे छापच होणार. एकदम पॉश कंडिशन मध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल. तसंच आपल्याकडे T V three hundred diesel मध्ये गाडी आहे. एकदम अशी मस्त गाडी, रणगाडा म्हणू शकतो आपण या गाडीला. इतकी भारी गाडी आहे. तिथे जाणार तिथे हवाच होणार. दोन हजार सोळाचं मॉडेल गाडीचं. ओनर फर्स्ट आहे गाडीचा. तसंच गाडीची फायनल किंमत पाच लाख पंचवीस हजार रुपये डिकोट केली आपण. गाडीवर लोन करून टाकू पण. तसंच आपलं व्हाईट कलर मध्ये wagonr गाडी आपल्याकडे पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडीची फायनल किंमत तीन लाख साठ हजार रुपये. तीन लाखापर्यंत आपण लोन करून टाकू. डेली यूज साठी एकदम बेस्ट फॅमिली car आहे आपली wagonr. तसंच आपल्याकडे के व्ही दोन हजार सोळाचं डिझेल मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडीची फायनल किंमत आपण तीन लाख सत्तर हजार रुपये डिकोट केली. तुमच्यासाठी फक्त आपल्या raj शोरूमला तीन लाख रुपये लोन करून टाकू. चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी आमच्या स्क्रीनवरच्या नंबरला फोन करा.
तसंच आपल्याकडे kwid आहे, एकदम रेड सेक्सी हॉट कलर मध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं पेट्रोल मॉडेल आहे. गाडीचं ओनर सेकंड आहे. गाडीची फायनल किंमत दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये, दोन लाख पन्नास हजार रुपये मध्ये फायनल लोन करून टाकू, गाडी घेऊन जा. तसंच तर व्हाईट कलर मध्ये I ten आहे, पेट्रोल दोन हजार तेराचं मॉडेल आहे, ओनर फर्स्ट आहे गाडीचा. फायनल किंमत तीन लाख पाच हजार रुपये, दोन लाख पंचवीस हजार रुपयाचं लोन करून टाकू. ग्रँड I ten गाडी डेली यूज साठी एकदम मस्त गाडी आहे. तुम्ही एकदा फक्त शोरूमला तर या, आपण सगळं समोर समोर बसून गाडी एकदम फायनल करून देऊ तुम्हाला. तसंच आपल्याकडे सेलेरिओ आहे, दोन हजार पंधरा पेट्रोल मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडीची फायनल किंमत तीन लाख पंचावन्न हजार रुपये. तसंच तर गाडीवर दोन लाख पंचवीस हजार रुपयाचं लोन करून टाकू. गाडी या आणि बुक करून टाका. stock आहे, stock लवकर संपल. व्हिडिओ पडल्याच्या नंतर आम्ही सांगू शकत नाही कोणती गाडी राहील, कोणती गाडी जाईल. तसंच तर आपल्याकडे I ten आहे, पेट्रोल प्लस सीएनजी, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडीचे ओनर सेकंड आहे. फायनल दोन लाख पन्नास हजार रुपये. तसंच गाडीवर दोन लाख पंचवीस हजार रुपयाचं लोन करून टाकू. गाडी एकदम मस्त आहे, फायनल कंडिशन मध्ये गाडी आहे. काहीच काम करायचं नाही गाडीमध्ये, काहीच खर्च नाही. गाडी डायरेक्टली आणि गाडी घेऊन जा. तसंच आपल्याकडे सियाज आहे, डिझेल, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. एकदम एकदम मक्खन कंडिशन मध्ये गाडी आपल्याकडे. ओनर सेकंड आहे गाडीचा. फायनल सात लाख अकरा हजार रुपये, सहा लाख रुपयापर्यंत लोन करून टाकू. सियाज एकदम मक्खन कंडिशन मध्ये, जे जाते छाप, एक नंबर गाडी. तसंच आपल्याकडे रेड चेरी हॉट कलर मध्ये I twenty आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. गाडीचं ओनर सेकंड आहे. गाडीची फायनल किंमत पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये. गाडीवर लगेच लगेच या पाच लाख रुपये लोन करून टाकू. तुमचं सिबिल फक्त चांगलं ठेवा, बाकी जिम्मेदारी सगळी आमची. raj शोरूम मध्ये सगळे आपल्या हक्काची माणसं आहेत. तसंच आपल्याकडे kwid आहे, पेट्रोल, दोन हजार अठराचं मॉडेल आहे गाडीचं. ओनर फर्स्ट गाडीचा. फायनल किंमत गाडीची तीन लाख पस्तीस हजार रुपये. गाडीवर तीन लाख रुपये लोन करून टाकू. एकदम हक्काचे माणसं आहे. या तुम्ही फक्त गाड्या बघा, डायरेक्ट येऊन गाड्या घेऊन जा. तसेच आपल्याकडे ecosport आहे. आजच आली गाडी, खूप मक्खन गाडी आहे. उद्यापर्यंत राहील का नाही भरोसा नाही. लवकर स्क्रीनवरच्या नंबरला फोन करा, गाडी या बघून घेऊन जा. गाडी दोन हजार चौदाची आहे. फायनल किंमत चार लाख पंधरा हजार रुपये. तसंच तर गाडीवर तीन लाख पंचवीस हजार रुपये आपण लोन करून टाकू. भावांनो, तुमचा सिबिलही चांगला लागेल. सिबिल चांगला नसेल तर प्लीज येऊ नका. आणि सिबिल चांगला असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड, चारशे एक दोन फोटो उतारा घेऊन या व आपल्या गाड्या घेऊन जा. आपला stock बघा. हुंडाई कंपनीची रेड कलर मध्ये इऑन गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर गाडी दोन हजार बाराची पेट्रोल इंजिन गाडी आहे. तर गाडीची फायनल प्राइस आपण डिकोट केली दोन लाख पंधरा हजार रुपये. तुम्ही फक्त या ना, दोन लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे, एक लाख तीस हजार लोन करून देतो ना आम्ही. तशीच तर आपली wagonr गाडी पेट्रोल प्लस सीएनजी, दोन हजार बारा मॉडेल, ओनर फर्स्ट, गाडीची किंमत तीन लाख चाळीस हजार रुपये. पण आपण गाडीवर दोन लाख पंचवीस हजार रुपयाचं लोनही करू शकतो. नव्वद टक्के लोन होऊन जाईल गाडीवर. नक्की आहे, फॅमिली car आहे, पेट्रोल प्लस सीएनजी असल्यामुळे ॲव्हरेजचं काही टेन्शन नाही. गाडी खूप चिकनी आणि मस्त मक्खन कंडिशन मध्ये. हुंडाई कंपनीची एमएस गाडी आहे, सगळ्यांची फेवरेट गाडी म्हणजे एमएस. लुकला एकदम मस्त आणि मक्खन कंडिशन मध्ये गाडी आहे. दोन हजार चौदाचा सेकंड ओनर मॉडेल आहे. गाडीची किंमत आपण डिकोट केली तीन लाख पंचवीस हजार रुपये, दोन लाख पन्नास हजार रुपये या लोन करून टाकू. सगळे आपल्या हक्काचे माणसं आहे raj शोरूमला. आपण म्हणतो ना मित्रांनो, जुनं ते सोनं, तसंच आपली इंडिका गाडी आहे. लाखो दिलो की धडकन, खूप इंडिका गाडी मस्त आहे. तर गाडीची फायनल किंमत सत्तेचाळीस हजार रुपये, रोख टोक्यान घेऊन जा, कॅश टू कॅश व्यवहार. सेलेरिओ गाडी दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी आहे. तर गाडीची किंमत आपण डिकोट केली चार लाख पंचेचाळीस हजार रुपये. पण जर तुम्ही आमच्या टेलिग्रामचे फॉलोअर आहात, तुमच्यासाठी फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये मध्ये आपण गाडी देऊन टाकू. तीन लाख तीस हजार रुपयाचं लोन अप्रूव्ह करून टाकू. तुमचं सिबिल फक्त चांगला लागेल. सेलेरिओ गाडी एकदम व्हाईट प्युअर कंडिशन मध्ये, व्हाईट कलर मध्ये क्रेटा एकदम प्रोफेशनल गाडी आहे. दोन हजार सोळा second owner, petrol plus C N G गाडी आहे. एकदम मस्त अशा फायनल कंडिशन मध्ये गाडी आहे. तर गाडीची किंमत आपण तिकीट केली सात लाख एकतीस हजार रुपये. एकदम शुभ आकडा आहे तुमच्यासाठी. गाडीवर आपण सहा लाख पन्नास हजार रुपये म्हणजे नव्वद टक्के लोन पण अप्रूव्ह करून टाकू. या फक्त एकदा या गाडी बघा, स्क्रीनवरच्या नंबरला फोन करा, गाडी डायरेक्टली घेऊन जाशील तुम्ही.